जो कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचे आयोजक, फेडरेशनचे तज्ज्ञ संचालक, या दोन्ही विभागाचे पालक संचालक श्री भाई सावंत आणि श्री संतोष राणे यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने आपण उपस्थिती दाखवली आणि ती उपस्थिती ज्यांनी यशस्वी केली ते आमचे सहकारी आनंद मोहिते, त्याचप्रमाणे आमचे स्थानिक सुरेश पाटील असतील, गणपतराव असतील, सगळे सहकारी आज या कार्यक्रमाला दिलेला शब्द पाळून वाघमारे साहेब या ठिकाणी आले, डेप्युटी रजिस्ट्रार बोडके साहेब आले, आमचे सहकारी पार्ले साहेब या ठिकाणी आले, आपण सर्व आलात, याबद्दल फेडरेशनचे माझ्यासहित फेडरेशनचे उपाध्यक्ष नाना वाळुंज आणि मानद सचिव श्री विठ्ठलराव शितोळे आणि सर्व सहकाऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. तर अत्यंत कमी वेळेमध्ये कार्यक्रम भाई तुम्ही आयोजित केला आणि 14 मे 2024 राज्याच्या सहकार आयुक्तांचं जे सर्क्युलर आहे त्या सर्क्युलरची अंमलबजावणी वाघमारे साहेब तुम्ही तुमच्या वार्डातून केली. मी प्रथम तुमचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मी हे सर्क्युलर यापूर्वी वाचलेलं आहे आणि
मी गेलो तर
जेवढी जेवढी सर्क्युलर्स आयुक्तांच्या किंवा शासनाच्या सहकार विभागाकडून येतात तो वाचण्याची एकही संधी मी सोडत नाही आणि नियमितपणे ती वाचतो.
फोटोचं काम चाललं आहे आता. स्वागत चालू आहे.
आणि त्याच्यामुळे साहेब तुम्ही जे सांगत होता ते खूप शांतपणे या पतसंस्थांच्या अध्यक्षांनी, सचिवांनी, प्रतिनिधींनी ऐकलेलं आहे, परंतु प्रश्न मात्र कोणी विचारलेला नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे प्रश्नच नाही की काय असा शंका येते आणि वास्तविक प्रश्न असायला पाहिजे होते, परंतु अडचण वेगळी आहे. आपल्या या एच पूर्वमध्ये मला वाटतं एक 50 एक पतसंस्था आहेत आणि बाजूच्या वार्डामध्ये एक 15-20 पतसंस्था असतील.
आणि जवळजवळ 33 पतसंस्था या 50 पैकी या ठिकाणी भाई आणि तुम्ही सर्व सहकाऱ्यांनी त्यांना उपस्थित केलं, माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता त्याच्यामध्ये या प्रशिक्षण शिबिरामध्ये याचा उपयोग किती होईल, वाघमारे साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, बोडके साहेबांनी अत्यंत सुंदर असं मार्गदर्शन केलं. आम्ही तर नेहमीच जनरल गोष्टी बोलत असतो, परंतु याचं आउटपुट काय, याचं समीक्षण करण्याची कुठली यंत्रणा आपल्याकडे नाही. शासनाने सर्क्युलर काढले, राज्यातल्या पतसंस्थांपैकी 34% पतसंस्था म्हणजे जवळजवळ 14,000 मधल्या 14,000 पतसंस्था आहेत बिगर ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मुंबईसहित, त्याच्यामध्ये 5,000 पतसंस्था तोट्यात आहेत. आणि ही संख्या दिवसेंदिवस गेल्या वर्षापेक्षा वाढत चालली, त्याच्यापेक्षा वाढत चालली. दिवस जबाबदारी दिली. आणि त्याही अगोदर कवडे साहेब राज्याचे सहकार आयुक्त होते. प्रशिक्षण हे आमचे 600 मार्कासाठी पाहिजे, आमच्या ज्ञानार्जनासाठी नाही. आणि हे सगळ्यात कटू सत्य आहे, आम्हाला हे करायला पाहिजे असं मला मी आव्हान करतो. भाई, तुम्ही संतोष आणि तुम्ही सगळी जी मंडळी आहे वार्डामध्ये, मी तुम्हाला विनंती करेल, आव्हान करेल, हे आव्हान आपण स्वीकारूया, आपण यांच्या दरवाजात जाऊया. पण पहिलं त्यांच्या दरवाजात आम्ही जायचं की नाही ह्या कामासाठी त्यांनी अनुमती दिली पाहिजे, ऍक्सेप्टन्स दिला पाहिजे. मी एका मिनिटात बोलणार आणि भाषण बंद करणार. एकदा एक गणपती होते, एक 10-12 वर्षापूर्वी गणपतीला मी भांडूपला गेलो. एक वकील आमचे मित्र होते, त्यांनी कॅज्युअली जसा मेसेज पाठवतात सगळ्यांना की आमच्याकडे सालाबादप्रमाणे हे आहे, बाप्पा येणार आहे आणि असं असं आहे, तर याला या दर्शनाला वगैरे. मी तिथले भांडूपमधले 10-12 सहकारी घेऊन त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर त्यांच्या मातोश्री, ज्यांनी मला कधी पाहिले नाही, मी ज्यांना कधी पाहिले नाही, एकट्याच होत्या. आम्ही गेलो, ते अनोळखी लोकांकडे जशी माणसं बघतात तशी माझ्याकडे बघायला लागले. मी त्यांचं दर्शन घेतलं. बरं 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 बरं, गणपती बाप्पा समोर दिसतायत, ते म्हणत नाही दर्शन घ्यायला आले की कशाला आले. आम्ही गेलो, म्हणलं आजी आम्ही दर्शन घेऊ का तिथे? हा घ्या ना म्हणे, दर्शन घ्या ना म्हणे. गेलो बरे, म्हणलं वकील साहेब कुठे आहेत? म्हणे कोर्टात गेले. अहो म्हटलं आम्हाला तर दर्शनाला बोलवायचं, म्हणजे ज्याने बोलावलं तेच नाही तिथे.
तुमच्या लक्षात येते की नाही? आणि तुमची अवेलेबिलिटी असून चालत नाही, तुम्ही वॉन्टेड असायला पाहिजे. तुमचा डिमांड असेल त्याच वेळी सप्लाय व्हायला पाहिजे. आपल्या लोकशाहीमध्ये भाई विदाऊट डिमांड जर सप्लाय झाला आपल्या या देशामध्ये त्याचा उपयोग होत नाही. मागणी न करता जर पुरवठा झाला, सोयाबीन, मगाशी कोणीतरी चर्चा केली, मला वाटतं सुरेशने चर्चा केली, मी पण सोयाबीन लावलं, हे पण सांगतो तुम्हाला. सगळ्या गावामध्ये सगळ्यांनी सोयाबीन लावलं. ते म्हटलं माझ्याकडे थोडी जमीन आहे 2-3 एकर, म्हटलं आपण पण लावूया. माहिती नाही घेतली सोयाबीनचा गेल्या वर्षी काय दर होता, मार्केटमध्ये किती मागणी आहे त्याची चौकशी नाही केली. ह्या भाऊबंदाने लावली, शेजाऱ्याने लावली, पाजाऱ्याने लावली, त्याला एवढे झालं, त्याला एवढे झाले, आम्ही पण लावू. आणि भाव गेल्या वर्षी 50 रुपये होता, आम्ही लावला आणि भाव 46 वर आला. तर एक एक सांगायचे गावचे लोक की आता हा महिना आहे ना, या महिन्यामध्ये भाव वाढणार आहे 5-6 रुपये. आज अशी वाईट परिस्थिती आली, 42-43 पेक्षा भाव खाली आले. विकायचा तरी प्रॉब्लेम आणि नाही विकायचा तरी प्रॉब्लेम. विदाऊट डिमांड प्रोडक्शन काढायला आम्ही सुरुवात केली. अहो ह्या लोकांची गरज किती आहे, गरज किती आहे. एक कोथिंबीर लावली आमच्या भावांनी, कोथिंबीर एवढ्या लोकांनी कोथिंबीर लावली, तर माझ्यासमोर काल मी गावावरून आलो की त्या कोथिंबीरला फुलं आली होती. म्हणलं काय रे, म्हणलं फेकून द्यायची आता. म्हणलं मागणी होती का? नाही म्हणे, आम्ही चौकशीच नाही केली. तसाच प्रॉब्लेम सगळा झालेला आहे. आता डिमांड कशाचा आहे सांगतो, त्या नकारात्मक गोष्टीचा डिमांड आहे, साखर. म्हणून सगळ्यांनी साखर कारखाने काढले. एवढे साखर कारखाने काढले, त्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये मी जात नाही, की ज्या साखरेमुळे आमच्या आयुष्याचं वाटोळं होतं खाल्ल्यामुळे, सगळ्यांना माहीत आहे, तरी लोक ऊस लावतात आणि देतात, कारण तिथे डिमांड आहे, नकारात्मक डिमांड. आणि मग नकारात्मक असो नाही तर काही असो, लोकांची मागणी आहे ना, मग ते करतात. म्हणजे असे असं. आणि तसंच आपला सहकार आहे. अशी होती का परिस्थिती? एक काळ असा होता की सगळ्या पतसंस्था इकडे ज्या होत्या, भाईंना विचारलं किती ऑफिसेस चालू आहे आता, भाई बोलतात खूप अवघड परिस्थिती आहे, खूप अवघड परिस्थिती आहे. आता आम्हाला असं आहे की अधिकारी ठेवायचा संस्था चालवायला आणि ग्रॅज्युएट पोराला ठेवायचा, आणि तुम्ही जर 8,000 आणि 10,000 पगार द्या, तो कसं काम करणार तुमच्याकडे? ज्याला जास्त पगार द्यायचा तो प्रॉफिट मेकिंग पाहिजे. प्रॉफिट मेकिंग केला त्याचा ग्रॉस NPA 70%च्या पुढे. हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला सुरेश, आपण जे सक्षम आहात तुम्ही लोक, आपल्याला एकाला तरी मला वाटतं आपण काय मांडीवर घेत, काय बोलतात त्याला, हा दत्तक घ्यायला पाहिजे.
मोठ्यांनी छोट्यांना मदत करायला पाहिजे आणि विनामूल्य करायला पाहिजे. आणि ज्यावेळेला असं होईल त्यावेळेला विदिन 3 मंथ्स पुढच्या 31 मार्च 2025ला जे चित्र आहे साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली या वार्डामध्ये सहकाराची क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं माझं आश्वासन आहे. आणि काय पैसे बिशे लागत नाही, प्रसिद्धीची कुठे आहे, कुठे काय कोणाचं नाव फोटो वगैरे, इथे पण माझं नाव नव्हतं टाकत, ते सफिशियंट आहे. लक्षात ठेवा, इथून पुढे कोणी लावलंय मला माहीत नाही. बृहन्मुंबई अमुक अमुक नावं आणि फोटो कशासाठी पाहिजे? नावाची आणि फोटोची मानसिकता असणाऱ्या समारंभ घडून असणाऱ्या लोकांपासून 1000 फूट राहा लांब. मी याच्यासाठी सांगतो तुम्हाला, ते त्यांच्या फोटोसाठी काम करतात, लोकांचे फोटो दिसले पाहिजे त्याच्यामध्ये, संस्थेचा फोटो, संस्थेचा आरसा दिसला पाहिजे त्या ठिकाणी, संस्थेचा आरसा. आणि आपल्याला इथून पुढे बारीकपणे सरकारच्या मध्ये बघा, सरकारची याच्यात काही चूक नाही. तुम्हाला अधिकृत धंदा करायला सरकारने लायसन दिलं, यासाठी महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी ऍक्ट अस्तित्वात आणला 1960चा 61च्या नियमाप्रमाणे. तुम्हाला लायसन दिलं, तुम्हाला पैसे जमा करायला अधिकृत परवानगी दिली, शेअर कॅपिटल जमा केलं, ठेवी जमा केल्या, तुम्हाला नियोजन कसं करायचं, तुम्हाला बायलॉज अमेंड करून दिले. अडचण कुठे आहे? सरकारने तर फोन नाही केला ना मुख्यमंत्र्यांनी शिवाजीराव नलवडेंना 50,000 रुपये कर्ज द्या, नाही ना? मग अडचण कुठे आली? सरकारला दोष कसे काय देणार? मला वाटतं आपली चूक ही आपण दुरुस्त करायला पाहिजे. आणि आपली चूक दुरुस्त करण्यासाठी लोकांची मदत घ्या, मोठ्या भावाची मदत घ्या. तुम्ही विचारा सुरेश पाटलाला, आमच्या भाई सावंतला, की तुम्ही तुमची संस्था 10%च्या यामध्ये येण्यामध्ये तुमचा टर्नओव्हर किती याला फार किंमत नाही, जे आहे ते नीट सांभाळून ठेवायला पाहिजे, जे आहे ते नीट सांभाळून ठेवायला पाहिजे, नियमाने सांभाळून ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये पारदर्शकता, त्यांचा शब्द होता पारदर्शकता असायला पाहिजे. आता काही लोकांना अडचणीत होईल, परंतु आता फार कधी कधी असं वाटतं की बोलायला पाहिजे. अनएम्प्लॉइड लोक पतपेढी कसे काय चालू शकतात? No source of income.
एक तर घरातलं पाहिजे, या एक घरातलं पाहिजे, घरात कोणतरी उत्पन्न कमवलं असलं पाहिजे, किंवा आपल्याला आपल्याकडे स्वतः बिझनेस असायला पाहिजे, किंवा आपण एस्टॅब्लिश असायला पाहिजे. फार पूर्वी आता मी आहे 71, आम्ही एस्टॅब्लिश लोक आहोत बाय ऑल मीन्स. तरुणपणामध्ये आपल्याला 2 पैशाचं उत्पन्न मिळालं नाही तर पतसंस्थांचं त्या ठिकाणी ऱ्हास व्हायला फार वेळ लागत नाही. हे लोकांचे पैसे आहे. एकदा ठरवलं की बायलॉज दिला की 75,000 रुपयाचं लोन तुम्हाला द्यायचंय, 2 फोटो असायला पाहिजे, कार्यक्षेत्रातला असला पाहिजे, त्याने तो भागधारक असला पाहिजे, संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये त्याचं पहिले सभासदत्व मंजूर केलं पाहिजे, त्यांनी कर्ज अर्ज घेतला पाहिजे, कार्यालयाने त्याची टिप्पणी लिहिली पाहिजे, शिफारस करायला पाहिजे, शिफारस केली तर का केली, नाकारली तर का केली, नंतर नोटीस काढली पाहिजे, महिन्यातून एकदा मीटिंग व्हायला पाहिजे आणि संचालक मंडळाने कार्यालयाची टिप्पणी लक्षात घेऊन त्या कर्जावर निर्णय घ्यायचा आहे. असं जर झालं, या राज्यातल्या 14,000 मध्ये एकही पतसंस्था अडचणीत येणार नाही. पण एकच माणूस असतो कुठल्याही संस्थेमध्ये, बरोबर आहे ना, सगळा आदेश त्यांचा. तर त्यांना विचारलं तर पुढच्या वेळेला ते टीममध्ये घेणार नाही डायरेक्टर म्हणून. अरे नलवडे साहेबांना जर विचारलं तर हे पॅनलमध्येच घेणार नाही पुढच्या वेळेला. सगळा सहकाराच्या अडचणी मी तुम्हाला सांगतो, माहीतच नाही. अरे विचार ना बाबा एकदा, नाहीलाच काय सांगताय, मी सांगतो म्हणून द्या कर्ज. अरे तू काय सांगतो, तुझे पैसे आहेत का? बायलॉज प्रमाणे पैसे द्यायला पाहिजे, तुम्हाला शासनाने जे सर्क्युलर दिले ते त्या करायला पाहिजे. हे करण्यासाठी तुम्ही तुमचा वेळ कारणे लावा आणि ही मुवमेंट तुमच्या रुजवण्यामध्ये माझ्याकडे प्रचंड वेळ आहे, प्रचंड आणि प्रचंड. मी दिवसातल्या 16 तासापैकी मी रोज याच्यामध्ये 4 तास द्यायला तयार आहे. 4 hours daily. Call me, मला सांगा कुठे यायचं आणि आम्ही सगळं दुरुस्त करू, सर्व ताकदीनिशी दुरुस्त करू. आमच्याकडे कुठलाच डाटा नाही की एक वर्षापेक्षा जास्त थकलेल्या कर्जदारांची मुंबईतली संख्या किती. सगळे डेप्युटी एकत्र केले, सगळे केले, त्यांना कॉन्सन्ट्रेशन करायला पाहिजे. कालपर्यंत NPA मध्ये नव्हता, चौथ्या महिन्यात NPA ची संख्या वाढली, त्याच्यावर अलर्ट राहायला पाहिजे. ही सगळी यंत्रणा राबवण्यासाठी आपल्याला सरकार आपल्या बरोबर असतं, सहकार खातं आपल्या बरोबर असतं, सगळी मानसिकता सगळ्यांची पॉझिटिव्ह असते. ती करताना अशा सारख्या कार्यक्रमामधून तुम्हाला चांगलं काहीतरी मिळेल अशा प्रकारची मी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि आपल्या सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की हे आपल्या फेडरेशनची ही मला वाटतं कितवी आवृत्ती आहे?
तिसरी.
तिसरी. आपला कोऑपरेटिव्ह ऍक्ट जो आहे, पुस्तक सगळ्यांकडे आहे पतसंस्थेमध्ये किंवा वकिलाकडे असतात, परंतु ज्या वेळेला तो एखादा बघतो की पत्त्यात बदल करायचा आहे, पतसंस्थेच्या पत्त्यात बदल करायचा, तर त्याचा कायदा काय, नियम काय, तो कायदा पुढे वाचतो आणि नियम शोधतो मागे कुठे लिहिलेला आहे. मी ह्या पुस्तकामध्ये कायदा आणि नियम हे शेजारी शेजारी आणलेले आहे. तुम्ही कुठे चुकता कामा नये. आणि हे करून दरवर्षी आपण 2000 कॉपी या महाराष्ट्रामध्ये सगळे लोक स्वतःहून घेतात. हे आम्हाला वाटलं म्हणून केलं. हे सगळ्यांनी तुम्ही तुमच्या लेवलला करायला पाहिजे, अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. मी जे आज सांगितलेलं आहे हे तुमच्या सिस्टमच्या बाहेर जाऊन सांगितलेलं आहे. मी बायलॉजबद्दल बोललो नाही, मी तुमच्या पॉलिसीबद्दल बोललो नाही, सरकारी धोरणाबद्दल बोललो नाही, मी अनेक गोष्टीबद्दल मी सोडून फाटा मारून मी तुमच्यासमोर बोललेलो आहे. तुम्ही त्याच्यात पार्टिसिपेट करावं. आणि मी आमचं फेडरेशनचं कार्यालय प्रत्येक याच्यामध्ये अख्ख्या मुंबईमध्ये डायरेक्टर आहेत. मी 24 तास अवेलेबल असणारा कार्यकर्ता या सहकारातला, at the age of 71. मला काही काळवेळ नाही. तुम्ही एकदा नॉक करून बघा मला, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देणार, तुम्हाला वेळ देणार आणि जेवढं शक्य आहे ते करायला आमच्यासारख्याची मानसिकता आहे. मला असं वाटतं स्वर्गवासी वसंतदादा पाटील साहेबांनी ही रुजू केलेली चळवळ याला जिवंत ठेवण्याचं काम सुद्धा आपलंच आहे. ज्या दादांना फार मोठं शिक्षण घेता नाही आलं, शिक्षण जास्त न शिकलेला या नेत्यांनी ह्या ज्या पतसंस्था आहेत ही त्यांची मेहरबानी आहे. त्यांनी पाणी घातलेलं आहे, त्यांनी जोपासलेलं आहे, त्यांनी खत घातलेलं आहे, त्याची ती फुलं कोणी तोडता कामा नये. ते रखवालदारीचं काम तुम्हाला आणि मला करायचं आहे, तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा साहेब मी या साहेबांचं, पुन्हा वाघमारे साहेबांचं, मुंबई शहरातलं किती डेप्युटी रजिस्ट्रारचं कार्यालय 21 का 22 किती आहे?
26, 26.
हा 26.